पिकअप वाहनाच्या धडकेत तेवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू, तर चार जण गंभीर जखमी. नाशिक R T O corner signal येथे सिग्नलवर उभे असणाऱ्या वाहनांना मागून भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप वाहनाने धडक दिल्याने पाच ते सहा वाहनांचा अपघात झाला, तर दुचाकीवर बसलेल्या जयश्री संजय सोनवणे या युवतीचा जागीच मृत्यू झाला असून सुमित संजय सोनवणे याला जबर मार लागला असून त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याचबरोबर जयदेव लक्ष्मण महाले वयवर्ष एकवीस, घनश्याम भारत महाले वयवर्ष वीस हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. पिकअप वाहन चालक अनिल मच्छिंद्र साळवे वाहन क्रमांक एम एच पंधरा एच एच त्र्याहत्तर शून्य तीन या गाडीने Omni X U V car तसेच पाच ते सहा दुचाकी यांना धडक दिली. वाहन चालकाला म्हसरूळ पोलिसांनी वाहनासह ताब्यात घेतले असून वाहन चालक हा दारूच्या नशेत वाहन चालवत असल्याची माहिती मिळत आहे. अपघातग्रस्त व्यक्तींना स्थानिक नागरिक तसेच पोलिसांच्या मदतीने उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.